गुड मॉर्निंग, कसे आहात? पुन्हा एकदा तुमचे नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. तर खूप पाऊस सारा पाऊस पडतोय आज सकाळी सकाळी आणि आपण पाच सात झाडं आणलेत, ती झाडं लावायचा आजचं प्लॅनिंग आहे. तर या चला सर्व झाडं लावूया आपण.
हा आहे चिकूचा झाड जो आपण दोन वर्षापूर्वी लावला होता.
हे बघा कोंबडी कशी फिरतायत. हे आपण जुनी झाडे लावलेली आहेत काही आणि आपल्याला नवीन झाडं लावायची आहेत. हा गेल्या वर्षी लावलेला आंबा आहे, बघा किती मोठा झाला आता.
तर आपण आता खड्डा खोदून घेऊया. झाडाच्या साईडला असले काला रॅपर काढून घेतला आहे. झाड व्यवस्थित सेट केलं आहे. आणि आता माती टाकूया साईडला आपण, जेणेकरून झाडाला झाडाच्या मुळ्या मजबूत फिट बसतील. तर आता सर्व सर्व माती पसरून घेऊया आपण. कोणी झाडं लावली असेल आणि काही नवीन टेक्नॉलॉजी असेल, काही नवीन आयडिया असेल तर मला थोडीशी मेसेजद्वारे सांगा, कमेंट्स करा तुम्ही की बाबा असं नाही असं झाड लावायचं. तर या आता पूर्ण माती पसरून घेऊया आपण सर्व.
हा बघा दालचिनीचा झाड आपला हा इथे लावला आपण आणि हा आहे जायफळाचा.
तर हा आंब्याचा झाड आपण गेल्या वर्षी लावला होता, पण त्याला काही सपोर्ट नाही आहे, त्याच्यामुळे तो खाली पडला होता. तर आपण त्याला आता सपोर्ट देण्याचं काम करूया, जेणेकरून तो व्यवस्थित स्ट्रेट उभा राहील.
तर मित्रांनो खूप दमलो आहे खड्डा खणून. हा बघा खड्डा खणला आहे लिंबीचं झाड लावण्याकरता. हा आणि ते बघा बाबा आता लिंबीचं झाड घेऊन येत आहेत, लिंबीचा कळम. आणि इथे आपण जिथे आपली नवीन लि नवीन लिंबू लावायचे तो खड्डा. आणि आपली हे बघा जुना लिंबीचं झाड. आणि आता आपल्याला हा लिंबीचं झाड या खड्ड्यामध्ये लावायचा आहे. जेव्हा आपण कळम विकत आणतो तेव्हा अशी पॅकिंग असते आणि ही पॅकिंग आपल्याला पूर्ण कापून टाकायची असते, कारण ती जो काळा रॅपर आहे तो रॅपर जर ठेवला तर झाड वाढणार नाही. आणि आता पूर्ण आपण कापून घेत आहेत. आणि आता आपण लावूया हा झाड लिंबीचा या खड्ड्यामध्ये. नवीन झाडं लावली पाहिजेत आणि तेच काम करतोय आपण आता लावण्याचा. बघू शकता आपण आता हा लिंबीचं झाड या खड्ड्यामध्ये आपण व्यवस्थित सेट करूया. तो बघा रॅपर काढून टाकलेला आहे साईडला आणि झाड उभा केला आता प्रॉपर, एक नंबर. साईडला माती टाकूया. ऑलरेडी आपण अशा प्रकारे लिंबीचं झाड लावून झालेलं आहे हा बघा आता. आणि पावसाळ्यामध्ये तो जगणार हमखास, कारण का त्याला पाण्याची गरज नाही आहे. वरचा पाऊस आणि तो स्वतःच जगणार. तर मित्रांनो आता तीन झाडे लावून झालेली आहेत. एक आहे जायफळाचा, दुसरा आहे लवंगीचा आणि तिसरा आहे लेमनचा. आता आपण दोन झाडे लावायला चाललो आता.
आणि आता आपण आलो आहेत माळामध्ये, कारण संत्रीचा आणि काजूचा झाड इथे घेऊन आलो आणि ती झाडं दोन्ही झाडं आपल्याला या माळामध्ये लावायची आहे. तर त्यासाठी मी खड्डा खणतोय. खड्डा कसा खणतात, किती मोठा खणायचा, कोणाला याची आयडिया असेल तर सांगा कमेंट्स करून.
सो मित्रांनो आपण आता संत्रीचं झाड फायनली लावलेलं आहे. हा बघा बघू शकता तुम्ही. खड्डा खणताना खूप घाम आला, सवय नाही ना आता कामाची.
तर हा आंब्याचा झाड, त्याच्या मागे दिसतोय तो पेरूचं झाड आहे. ती आपण दोन वर्षापूर्वी लावलेली होती आणि ती आता मोठी झाली आहेत. तर हा आहे नारळाचा झाड, तो आपण मागच्या वर्षी लावला होता.
तर मित्रांनो चला अजून एक आपण खड्डा खोदूया, कारण की आपल्याला त्यामध्ये लावायचं आहे काजूचं झाड आणि त्यासाठी लागेल आपल्याला फावडा आणि कुदळ, आणि ते घेऊन आपण आता नवीन खड्डा खोदायला चाललो आहोत.
मित्रांनो हा पहा गेल्या वर्षी लावलेला आपला जांभळीचा झाड. हा बघा शेकटाचं झाड, हा सुद्धा जगलेला आहे, पण गेल्या वर्षी लावलेला.